नमस्कार मित्रांनो, Job Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत तीनशे चौऱ्याण्णव जागांसाठी जी भरती निघालेली आहे तिचं संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर भरती कशा प्रकारे असणार आहे, किती जागांसाठी भरती निघालेली आहेत, कोणकोणती पदे असणार आहेत, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण जॉब रिलेटेड खूप सारे अशा नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो, तर नक्की बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर चला पाहूयात व्हिडिओकडे. तर इथे तुम्ही टायटलही वाचलं असेल, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत तीनशे चौऱ्याण्णव जागांसाठी भरती. तर इथे तुम्ही एकूण जागाही पाहू शकता, तीनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. तर इथे पद आणि पदाचे तपशील पाहू. तर इथे पद राज्य संसाधन व्यक्ती, त्यालाच एस आर पी एस असेही म्हणतात. तर इथे पद संख्या जी तीनशे चौऱ्याण्णव आहे. तर या एका पदासाठी जी संपूर्ण भरती निघालेली आहे, तर त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता काय असणार ते पाहूया. ते इथे शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर, M S W, M B A, त्याचबरोबर मराठी आणि एम एस ऑफिसचे ज्ञान आवश्यक आहे व सात वर्षाचा अनुभव असायला हवा. त्यानंतर येते इथे वयाची अट. तर इथे वयाची अट एक जून दोन हजार चोवीस रोजी साठ वर्षापर्यंत. तर इथे त्यानंतर इथे नोकरीचे ठिकाण, तर नोकरीचे ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला नोकरी मिळू शकते. तर संपूर्ण महाराष्ट्र हे नोकरीचे ठिकाण आहे. तर त्यानंतर येथे इथे फी, तर कोणत्याही प्रकारे इथे फी दिलेली नाही. तर अगदी जे ज्या शैक्षणिक पात्रतेमध्ये मोडत असतील त्यांनी अगदी सहजरित्या अर्ज करू शकतात, कुठल्याही प्रकारे फी नाहीये. त्यानंतर येथे इथे महत्त्वाच्या तारखा, तर महत्त्वाच्या तारखा इथे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार. तर तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथे इथे महत्त्वाच्या लिंक्स, तर इथे जाहिरात पी डी एफ म्हणजे जाहिरातची पी डी एफ असणार आहे, तिची तुम्हाला लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. त्यानंतर इथे ऑनलाईन अर्ज करा, तर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यानंतर इथे अधिकृत वेबसाईट, तर अधिकृत वेबसाईट तुम्हाला अजून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही आधी अधिकृत माहितीवर रिडायरेक्ट होऊ शकता, तर त्याचीही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर आपण आपल्या चॅनलवर सरकारी आणि खाजगी नोकरीचे खूप सारे असे अपडेट नवनवीन घेऊन असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.